आपण एक्झॅक्टली मधोमध थांबलोय, म्हणजेच या इथून जातो आपण मुंबई गोवा हायवेला आणि हा राईट मारून आपण वरतून एक्सप्रेस वेनी गेलो की पुण्याला जाऊ शकतो. समोर गाडीवाला ओव्हरटेक करतोय. इंदापूर मानगावच्या मध्ये आहे आम्ही आणि या इथे भीषण अपघात झालाय. बसचा समोरचा पार्टच गेला निघून. एक जण बाईकवाला होता आमच्या मागे, मी व्हिडिओ बनवतोय आणि आपला भाऊ पुढे गाडी चालवतोय, तर तो मला बोलतो, भाऊ व्हिडिओ कशाला बनवतोय? सकाळ सकाळ कशाने बोगद्याचे दर्शन आपल्याला होते. आवर्जून वाट पाहत होतो या बोगद्याची. चिपळूण गुहागर मार्गावरती आपण आहोत. समोरची येणारी गाडी दिसत नाहीये, एवढं धुकं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं अक्षयच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. रात्रीचे नऊ वाजलेत आणि ब्लॉग बनवायला सुरुवात केली. ऍक्च्युली बऱ्याच दिवसांपासून आम्ही प्लॅनिंग करत होतो ट्रिपला जाण्याची, तर फायनली तो दिवस आलाय. जाऊयात नको जाऊयात असे सर्वजण बोलत होते, पण ऐन टायमाला सर्व रेडी झाले आणि निघालोय आज. म्हणजे आज आहे शुक्रवार, शुक्रवारी रात्री निघालोय. चला तर मंडळी, आपल्या अशा दोन बाईक रेडी आहेत. मस्तपैकी कोकण टूर करूया आपण. ही आहे रॉनिन आणि ती अँटॉर्क. अँटॉर्क वरती भाऊ आणि मावशीचा मुलगा असेल, रॉनिन वरती मामाचा मुलगा आणि मी. आलेली गेलेली सर्व पीडा टळू दे आणि प्रवास सुखकारक होऊ दे. ओ गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती.
मोरया. रात्रीचे साडे दहा झाले. ऐरोली ब्रिज क्रॉस करून आम्ही आता ऐरोलीमध्ये आहोत. हलका हलका ट्रॅफिक आहे बघा आणि मोठे मोठे कंटेनर निघालेत रोडवरती आता. एक जण बाईकवाला होता आमच्या मागे, मी व्हिडिओ बनवतोय आणि आपला भाऊ पुढे गाडी चालवतोय, तर तो मला बोलतो, भाऊ व्हिडिओ कशाला बनवतोय, त्याला प्रॉब्लेम होतोय बोलला. आता काय प्रॉब्लेम त्याला झाला पाहिजे काय मला समजत नाहीये. एक तर हा भाऊ व्यवस्थित गाडी चालवतोय आपला आणि मी मागे बसून व्हिडिओ शूट करतोय, त्यात एवढा काय प्रॉब्लेम आहे? कसे कसे नग लोक भेटतात यार. आपण एक्झॅक्टली मधोमध थांबलोय, म्हणजेच या इथून जातो आपण मुंबई गोवा हायवेला आणि हा राईट मारून आपण वरतून एक्सप्रेस वेनी गेलो की पुण्याला जाऊ शकतो. या इथून लेफ्टनी गेलो की नवी मुंबई विमानतळ आहे. आपल्याला जायचं आहे या रोडला, मुंबई गोवा हायवे.
या तिघांना पण तुम्हाला इंट्रोड्यूस करून देतो. हा आहे माझ्या मामाचा मुलगा सौरव आणि हा माझा भाऊ, तुम्हाला तर परिचितच असेल, विनायक आग्रे. आणि हे खापरी कंपनी वेदांत दत्ताराम खापरे.
त्याच्यामुळे आज लेट झालाय आम्हाला निघायला.
<laughs> यानेच लेट केला, हेअरस्टाईल मारायला जातोय.
बकऱ्याला हलाल करायला आता.
बकऱ्याला जसं हलाल करतात तसं हलाल करून आलाय. अरे काय मंडळीला हाय बी काहीतरी बोल.
काहीतरी बोल, हातपीत दाखव.
हाय बोल. हाय हाय होय. आमच्या अगोदर पोचले हे दोघं इथे मुंबई गोवा हायवेला. आता आपली राईड चालूच होईल इथून पुढे. नागोठणे ते कोलाड हा जो रस्ता आहे ना, या रस्त्यावरती खूप खड्डे आहेत आणि काही काही ठिकाणी सिंगल लेंथ पण आहे. सो टू व्हीलर वाल्यांना थोडं प्रॉब्लेम होतो इथे. खड्डे वगैरे आहेत ना, खड्ड्यांमधून गाडी निघाली ना कमरेची वाट लागेल एवढं पक्कच आहे. बरोबर रात्रीचं एक वाजलाय आणि पाळीला टच झालो आपण. तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी आम्ही इथे थांबलो आणि मोठे मोठे कंटेनर जात आहेत रस्त्याने. कंटेनरच्या बाजूने ओव्हरटेक करते वेळी दक्षता घ्यावी लागते आणि सुस्थितीमध्ये गाडी चालवावी लागते आम्हाला. मस्त मजा येते राईडची. बरोबर थंडी आहेच, थंडीमध्ये कुडकुडायला होतंय. <laughs> वेदांत विनायक दोघं पण आलेले, ते पण निघतात पुढे पुढे मार्गस्थ होतोय. मानगावला आपली भेट होईल.
तोंडातून धुका यायला लागला बाहेर. मग खरोखर हा बघ.
हा, फॉगी फॉगी वेदर झालंय.
फॉगी वेदर नाही, वेदर बरोबर आहे, आम्ही फॉगी झालो.
<laughs> समोर गाडीवाला ओव्हरटेक करतोय. काची होते ना मंडळी. इंदापूर मानगावच्या मध्ये आहे आम्ही आणि या इथे भीषण अपघात झालाय.
बसचा समोरचा पार्टच गेला निघून. अरे पण ठोकली कशाला त्यांनी?
तेच तर समजत आहे. मागच्या कंटेनरला चुकली वाटतं आणि कंटेनरच्या पुढे लावले त्याने.
हा, पुढचा पार्ट पूर्ण निघून गेलेला,
हा,
म्हणून दक्षतापूर्वक गाडी चालवायला लागते. नाईट रायडिंग साधी आणि सिंपल नाहीये, बरोबर ना? आपण व्यवस्थितरित्या रूल्स फॉलो केले ना तर प्रॉपर आपण राईड करून आपल्याला ज्या ठिकाणी जायचं तिथे जाऊ शकतो.
तेच ओव्हरटेकिंग नाही करायचं,
पण आपणच काहीतरी काल्या कांडे केले तर मग फसून जातो.
ओव्हरटेकिंग नाही करायची.
हा, ओव्हरटेकिंग जास्त करायची नाही. एकदाच आलो आपण मानगावला. मंडळी मागेच मानगावचं स्टेशन गेलं, दाखवायचं राहून गेलं. लेफ्ट साईडला होता आणि मी राईट साईडला कॅमेरा धरला ना, त्यामुळे मागे निघून गेलं. सो क्षमा असावी. तुम्ही जर मानगावकर असाल तर नक्कीच कमेंट करून मला कळवा. गणपतीला सर्व चाकरमानी आपल्या आपल्या गावाला जायला निघतात आणि या इथे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम फेस नक्कीच करतात. आपलं मानगाव, आपल्या सर्व कोकणकरांचं मानगाव. फायनली आलोत आपण मानगाव मध्ये. हे पहा मानगावचं एस टी डेपो.
अरे तो ऍक्सिडेंट
तेच बघायला थांबलेलं.
ओव्हरटेक करताना बेंच.
झाला अगोदरच, अगोदरच झालाय.
हा हा
खूप अगोदर झालाय
अरे कसं कोणाला मागच्या कंटेनर ठोकला वाटतं त्याने.
हा, तो ओव्हरटेक करत होता ना.
कंटेनर आले तर काय नुकसान नव्हतं झालं.
कंटेनर वाल्याला मागून ठोकला त्याने, त्याला काय नुकसान होणार.
ओव्हरटेक करत होता ना.
म्हणून त्याची पुढची सर्व बाजू निघून गेली.
अरे माझ्या समोर अचानक कधी काच कुठं आली रस्त्यावर अचानक, एवढा रस्ता तर क्लिअर होता.
अच्छा, ती काच ती होती. हा
नंतर पुढे येऊन बघतो त्याला आडवा पकड पकडला आणि ते पुढचा एक होता ना, आणि ते मागे थांबला पेट्रोल पंप
हा, अरे तो ऍक्सिडेंट मागे झालाय, तो
हा,
हा, तेच आपण त्या काचा बघितलेलं ना,
पकडायला एवढा पुढे आलाय.
त्या काचा होत्या ना इंदापूरला, तिथं
हा.
तिथे ऍक्सिडेंट झाला.
झाला. तो ओव्हरटेक करत तिकडे घेऊन गेला त्याला.
पुढच्या अगोदर.
फॉगी वेदर, गुलाबी थंडी आणि चायच्या टपरीवरती लोकांची गर्दी पहा. सर्वांना गरमागरम चायची तलप लागली. या इथे आपण गरमागरम चहा पियालो. हाडं गोठून टाकणारी थंडी या इथे आहे. मुंबईवरून मानगावला येण्यासाठी आपल्याला एकशे छत्तीस किलोमीटर अंतर कापावं लागलं आणि इथून आता चिपळूणला जाण्यासाठी एकशे वीस ते पंचवीस किलोमीटर आपल्याला अंतर कापायचं आहे अजून. आणि थंडी एवढी हाडं गोठून टाकणारी भेटेल ना आपल्याला पुढे, आम्ही अंदाजच मांडू शकतो फक्त. चला जाऊया.
गरमीच्या शोधामध्ये होतो, एकदाची गरमी भेटली.
ग्लव्स घालून घ्यायचे.
ते ग्लव्स घालून <laughs> शिकवत, ग्लव्स जळायला लागतील, काढून ठेव.
ग्लोव्ह घालून काय शिकवतोय पण?
अरे जळतील रे.
काय झालं?
एव्हरीबडी हो पोलादपूर बोलते ना ब्रो.
आणि ह्या टायमाला मी काय करणार त्याला?
पोलादपूरला आलोय, थंडीने तर सर्वच गारठलेत.
आता ह्या टायमाला.
गरमागरम मॅगी खातोय. पहिले मॅगी, नंतर गरमागरम चहा. या दोन गोष्टींनी पोटाला सहारा दिला. थंडी एवढी खतरनाक लागते ना, सर्व गारठले. चला रेडी, बॅग घेतो आपली, रवाना होऊया पुढच्या सफरसाठी आपल्या. त्या तिथे नाश्ता वगैरे केला आणि आपण निघालो चिपळूणच्या दिशेने. बोलो छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे तो तुम्हाला दाखवावा, त्यासाठी इथे रिटर्न आलेलो. हा बघा, हा पोलादपूरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा खूप मस्त आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला निघूयात आपण चिपळूणच्या दिशेने. सकाळ सकाळ कशाने बोगद्याचे दर्शन आपल्याला होते. आवर्जून वाट पाहत होतो या बोगद्याची. फायनली आपण आपल्या राईटच्या टप्प्याच्या जवळच आलोय. त्या आधी या बोगद्यामध्ये आपल्याला एंटर करून हा बोगदा क्रॉस करायचा आहे. आता मस्त काम झालंय बोगद्याचं. वा वा वा, वर्षातली दुसरी खेप आहे ही. चला
काय बोलतो
मस्त, आतमध्ये ड्रॉइंग वगैरे पण मस्त काढले.
काय बोलतो तुला गरम वाटणार?
पहिला कशाने घाट चढायला लागायचा, परत तो उतरायला लागायचा. किती टाइम लागायचा? एका तास तरी जायचा ना, एक तास जायचा. तेच काम आता इथे सहा ते सात मिनिटांमध्ये होत आहे. हा बघा, आता बोगद्याचा एंड पण आला. बस एकदाचा बोगदा संपला.
बापरे मंडळी, बघा सकाळचे धुकं, लाल परी गेली धुक्यातून आपल्याला ओव्हरटेक करून. सकाळचे साडेपाच झालेत आणि जस्ट आताच आम्ही चिपळूणला पोहोचलोय. मागे बघा गाड्या उभ्या केल्यात, जेवढ्या गाड्या खेचता येतील तेवढ्या खेचल्या आणि लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न केला. आलोय आता चिपळूणला. या इथून अजून गावी जाण्यासाठी तीस ते चाळीस मिनिटं लागतील आम्हाला. तर वाटेमध्ये धुकं पण लागेल आणि मुंबईवरून इथे येते वेळी पण वाटेमध्ये खूपच धुकं लागलं आणि त्या धुक्यांमधून रस्ता काढत काढत आम्ही फायनली पोहोचलो आपल्या चिपळूणला.
मंडळी, चिपळूण गुहागर मार्गावरती आपण आहोत. समोरची येणारी गाडी दिसत नाहीये, एवढं दुकान. छोटेखानी नागमोडी रस्ता आहे हा. डोंगर चढून आपल्याला वरती जायचंय आणि सरळ रस्ता गुहागरला जातो. रस्त्यामध्येच अनेक स्टॉप आहेत, त्यापैकीच एक चिवेली फाटा, त्या तिथे आपण निघालो जाण्यासाठी. आणि या धुक्यांमध्ये ना मेन इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे गाड्यांची प्रॉपर लाईट असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या गाडीची लाईट समोरून येणाऱ्या गाडीला दिसली पाहिजे, तरच या धुक्यातून मार्ग निघतो पुढे जाण्यासाठी. आता बघा, माझ्या भावाने विविध प्रकारच्या लाईटी लावलेल्या आहेत गाडीला. पहाटेचे सहा वाजलेत. काय रे बाबा हे धुका, जस जसं डोंगर आम्ही चढत चाललोय तस तसं धुकं वाढत चाललंय.
नमस्कार, सुप्रभात मंडळी. कशी वाटली तुम्हाला ही राईड? सकाळी साडेसातच्या दरम्यान आलो आम्ही इथे घरी. अ, सर्व तितर बितर झालेले, त्यामुळे सकाळी येऊन पहिली शेकोटी पेटवली. शेकोटीचा शेक सर्वांनी घेतला, त्यानंतर मग आराम केला, विश्रांती केली. आता वाजलेत साडे अकरा. सर्वांची तयारीची लगबग चालू आहे. पण तत्पूर्वी या ब्लॉगचं तर एंड करणं गरजेचं आहे आपल्याला. नाईट राईड कशी असते ती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलीच असेल, तर तुम्ही या नंतरचा व्हिडिओ पण आवर्जून पहा, एवढेच बोलू इच्छितो. चला, बाय बाय.